आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी साड्यांची महाराणी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
फार फार वर्षापूर्वी हा सगळा भाग दंडकारण्याचा होता. दाट जंगलं आणि क्रूर श्वापदांनी भरलेला होता. इथे येऊन शंकर आणि पार्वती सारीपाट खेळत असत. रावणानं सीतेला पळवलं आणि राम रानावनात तिला शोधत निघाला. तेव्हा पार्वतीचं लक्ष त्याच्या आक्रोशाकडे गेलं आणि ती म्हणाली,
हा विष्णूचा अवतार, देवासारखा देव आणि पत्नीच्या विरहाचं दुःख काय करतो? हा त्रिकालज्ञानी आहे ना?
शंकरानं म्हटलं, तो मनुष्याच्या चरित्रातल्या सगळ्या लीला दाखवतो आहे. पण पार्वतीला पटेना. ती म्हणाली,
तो आपलं देवस्वरूप विसरलाय आणि म्हणून सीतेसाठी इतका शोकाकुल झालाय. मी त्याची परीक्षा घेऊन हे सिद्ध करते.
म्हणून ती सीतेचं रूप घेऊन रामासमोर आली. रामानं तिला पाहिलं आणि हात जोडून म्हणलं, ये माई. पार्वती उमजली. तिचं ते रूप यमाई म्हणून प्रसिद्ध झालं. मग पुन्हा काही काळानं तिनं रामाला सीतेच्या रूपात हाका मारून आक्रोश केला. धाय मोकलून रडू लागली. पुन्हा लक्ष्मणासह राम धावत आला, पण तिला ओळखून म्हणाला, का मोकळतेस आई? पुन्हा पार्वती वरमली. तिचं ते रूप म्हणजे मोकलाई.
मग तिनं अखेरचा प्रयत्न केला आणि दुःखी कष्टी सीता बनून ती एका झाडाखाली बसून राहिली. लक्ष्मण फसला, पण रामानं तिला अचूक ओळखलं. तो तिच्याजवळ जाऊन नम्रपणे म्हणाला, पुन्हा तू का आई? पार्वती खजील होऊन मूळ रूपात आली, ती तुकाई. औंधच्या यमाईची अशी आणखी एक कथा आहे, ती आहे देवीच्या पराक्रमाची कथा.
एकेकाळचा औंधचा परिसर म्हणजे दंडकारण्याचा परिसर. तिथे अवघड तांदळा होऊन देवी आपल्या मूळ स्वरूपात राहत होती.
अंबा झरा नावाचा एक झरा इथल्या टेकडीच्या पायथ्याच्या जवळून वाहत होता. त्याच्या काठी अंब ऋषींचा आश्रम होता.
त्या आश्रमात राहणाऱ्या अंब ऋषींच्या मनात आलं की आपण इथे एक यज्ञ करावा. भोवतालच्या इतर ऋषीमुनींना बोलावून त्यांनी एका भव्य यज्ञाची कल्पना त्यांना सांगितली आणि सर्वांनाच ती फार पसंत पडली. अरण्यातून समिधा जमवल्या गेल्या. कोसावीवाडी नावाच्या जवळच्या गावातून इतर साहित्य आणलं गेलं आणि यज्ञ सुरू झाला. यज्ञाच्या ज्वाळा उंच तेजाळत गेल्या. ऋषींच्या मंत्रघोषानं सारा परिसर दुमदुमून गेला आणि तो आवाज औंधासुराच्याही कानावर गेला. औंधासूर हा दंडकारण्यातला एक महाभयंकर राक्षस होता, पराक्रमी आणि क्रूर. ऋषींच्या यज्ञानं तो अस्वस्थ झाला, संतापला. त्यानं आपल्या हस्तकांना बोलावलं आणि म्हटलं,
हा मंत्रघोष ऐकूनही तुम्ही स्वस्थ बसलात? अरे उठा, विध्वंस करा त्या यज्ञाचा. मग काय, राक्षस मोठमोठ्यानं गर्जना करत निघाले. मारा, तोडा, फोडा, टेचा. त्यांच्या आरोळ्यांनी मंत्रांचा घोष दबून गेला. ऋषी भयभीत झाले. आता काय होणार, काय होणार आता?
अनर्थ व्हायचा तो झालाच, यज्ञ बंद पडला.
ऋषींनी धीर धरला. तो भयंकर प्रकार थंडावल्यावर पुन्हा एकदा वेदी आणि मंडप साफ केला. पुन्हा शुचिर्भूत होऊन यज्ञाला प्रारंभ केला. पण पुन्हा तेच, पुन्हा पुन्हा तेच.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
मग सगळे ऋषी अंबेच्या मंदिरात टेकडी चढून आले.
ऋषींनी आंबेची आरती गाऊन प्रार्थना केली
आणि ती अंबा साक्षात प्रकट झाली. अतिशय तेजस्वी अशी तिची चतुर्भुज मूर्ती पाहून सारे ऋषी आनंदित झाले. त्यांनी आपलं दुःख देवीला सांगितलं आणि देवीनं त्यांना आश्वासन दिलं, मी तुमच्या यज्ञाचं रक्षण करीन, तुम्ही निशंकपणे कामाला लागा.
मग ऋषी परतले आणि उत्साहानं त्यांनी यज्ञाची तयारी केली. इकडे जगदंबा कौमारी मोरावर बसली आणि आपल्या थोरल्या भावाला ज्योतिबाला भेटायला जवळच्या डोंगरावर गेली. तिनं औंधासुराची माहिती ज्योतिबाला विचारली, त्याचं बाहुबल विचारलं आणि पूर्ण तयारीनिशी ती यज्ञमंडपाच्या दारात औंधासुराशी झुंज खेळण्यासाठी उतरली.
औंधासुराचे हस्तक पूर्वीप्रमाणेच यज्ञ उद्ध्वस्त करण्यासाठी आले, पण देवीच्या बाणांचा वर्षाव अचानक त्यांच्यावर झाला आणि बहुतेक सारे मृत्युमुखी पडले.
जे वाचले ते औंधासुराकडे पळत गेले. औंधासुराला म्हणाले, कुणीतरी एक तेजस्वी स्त्री त्या यज्ञमंडपाबाहेर फिरते आहे. तिच्या बाणांनी आपलं सारं सैन्य मारलं गेलं.
तो चवताळून स्वतःच युद्धाला निघाला.
अहंकारानं काठोकाठ भरलेला, दुष्ट हेतूंनी पेटलेला तो राक्षस विनाकारण यज्ञाचा नाश करण्यासाठी तो चालून येतोय हे पाहिल्यावर देवीलाही राग आवरेना. ती आपली सगळी आयुधं पाजळून त्याच्यावर धावून गेली.
5 दिवस प्रचंड युद्ध झालं. अस्त्राला अस्त्र भिडली. ते चैत्राचे दिवस होते. ऋषीमुनीच काय, पण प्रत्यक्ष भगवान शंकरही ते युद्ध पाहायला आले होते. 5व्या दिवशीच्या सूर्यास्ताची वेळ झाली. औंधासुराचा युद्धाच्या प्रारंभीचा आवेश थोडा कमी झाला होता. तो किंचित थकला होता. त्याची मायावी विद्या देवीपुढे निष्प्रभ ठरत होती आणि त्याच्याजवळची सर्व अस्त्र देवीनं निकामी ठरवली होती. अशावेळी देवीनं आपल्या भात्यातला निर्वाणीचा बाण काढला आणि तो मंत्रानं भारून औंधासुरावर सोडला.
क्षणात त्या बाणानं औंधासुराचं मस्तक उडालं. रक्ताच्या चिळकांडीसह ते दूर जाऊन पडलं. आणि काय आश्चर्य, त्याचं धड देवीच्या पायाशी येऊन म्हणालं,
मी तुला शरण आहे. तुझ्याशी युद्ध करणं ही माझी विरोधभक्ती समज आणि मला मुक्ती दे.
देवी प्रसन्न होऊन म्हणाली, तू उत्तम पराक्रम दाखवलास आणि अंती शरणही आलास, तेव्हा आजपासून हे ठिकाण तुझ्या नावानंच ओळखलं जाईल.
औंधासुरानं म्हटलं, मग मला तुझं दर्शन सतत व्हावं अशा जागी ठेव आणि तुझ्या पूजेबरोबरच मलाही त्या पूजेचा अंश मिळावा. देवीनं तथास्तु म्हटलं आणि औंधासुराला देवीसमोर मोठं मानाचं स्थान मिळालं. शिवाय अंबा ओहळा काठचं ते ठिकाण त्याच्या नावाचं झालं.
आज औंधच्या देवीसमोर औंधासुराचं धड दिसतं. त्याच्या नावानंच औंध गाव ओळखलं जातं. आणि देवीनं त्याच्याशी केलेल्या युद्धाची आठवण म्हणून चैत्रात दरवर्षी 5 दिवसांचा उत्सव साजरा होतो. 5व्या दिवशी देवीची रथातून मिरवणूकही निघते.
औंधच्या यमाई देवीच्या पराक्रम गाथेनंतर आता पुढच्या शुक्रवारी ऐकूया कारल्याच्या एकवीरा देवीचा आणि पाथर्डीच्या मोहटा देवीचा महिमा.
महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय, निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.